नमस्कार मित्रांनो, मध्यप्रदेश सरकारच्या धर्तीवर गरीब महिलांना मदत तसेच त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आरोग्य आणि पोषण पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. या योजनेचे लाभार्थी निश्चित करण्यासाठी एक ते पंधरा जुलै या कालावधीत अर्ज मागविण्यात आलेले आहेत. गरीब व गरजू महिलांसाठी ही योजना आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक जुलैपासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. पंधरा जुलै ही अंतिम तारीख आहे. तर सोळा जुलै रोजी तात्पुरती यादीचे प्रकाशन होईल. तात्पुरत्या यादीवर तक्रार, हरकती दाखल करता येतील येणार आहेत. तर एक ऑगस्टला अंतिम यादी प्रकाशित करून पंधरा ऑगस्ट रोजी योजनेचा एक हजार पाचशे रुपयाचा पहिला हप्ता लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत या योजनेचा लाभ महिलेच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. विद्यमान सरकारच्या वतीने महिलांच्या उत्थानासाठी विविध योजना आखल्या जात आहेत. शासनाने यात जाचक अटी ठेवू नये, जेणेकरून अडचणी येणार नाहीत, ही अशी माहिती देण्यात येणार आहे. तर यांना मिळ कोण कोणाला या योजनेचा लाभ भेटणार आहे ते बघू मित्रांनो. लाभार्थी ही महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाची किमान वय एकवीस वर्षे तर कमाल साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत संबंधित महिलेला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. सदर लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या महिलेला या योजनेचा लाभ भेटणार आहे त्या बॅ महिलेकरिता तुम त्यांचं बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर अर्जासाठी कोणती कागद कागदपत्र लागणार आहेत ते आपण बघूया मित्रांनो. महिलांना ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. यासाठी उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, रहिवासी दाखला लागणार आहे, लाभार्थ्याचे आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो लागतील, बँक खाते पासबुकची झेरॉक्स लागेल, अटी आणि शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र लागेल आणि आदी ही कागदपत्रे लागणार आहेत. तर ही योजना विनामूल्य राहणार आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज पोर्टल मो मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाणार जाऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला एकतर ॲप ॲप तुम्हाला उपलब्ध प्लेस्टोअरवर करून दिली जाणार आहे, नाहीतर तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्र म्हणजेच महाई सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायतीत किंवा वार्ड किंवा सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. तर भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. अर्ज भरण्याची प्रक्रिया विनामूल्य राहील. म्हणजेच तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना तुमच्याकडून कोणताही कोणतीही रक्कम घेतली जाणार नाही किंवा पैसे घेतले जाणार नाहीत, असे आदेश शासनाने निर्णयात नमूद केलेले आहेत.
म्हणजेच असा आदेश देण्यात आलेला आहे. तर कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ भेटणार नाही ते बघू मित्रांनो. ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाख म्हणजे दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त आहे, अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकरदाता असलेल्या कुटुंबातील सदस्य, संयुक्तरित्या पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. चारचाकी वाहन, त्यामध्ये ट्रॅक्टर असेल तर चालेल, बाकीचे नाव कोणतेही वाहन चारचाकी नावावर असेल असल्यास, तसेच शासकीय सेवेत नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, मंडळ उपक्रम आदी तत्वावर केंद्र तसेच राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार नाही. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.